मुरबाड विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा नुकताच आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ग्रामीण भागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये काराव गावातील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण, वांगणी काराव उल्हास नदीवरील वांगणी पाषाणी पुलाचे लोकार्पण, तसेच वांगणी रेल्वे स्टेशन ते डोणे रस्त्याचे भूमिपूजन, कोडसावरे गावामधील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण, गोरेगाव येथील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण, दहिवली बेंडशील येथील पुलाचे बांधकाम अशा विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. कोट्यवधी रुपयांचा निधी या विकास कामांसाठी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला असून लवकरच येथील विकास कामे पूर्ण होतील असे आमदार किसन कथोरे यांनी यावेळी म्हटले आहे. यावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघातील विकास कामे ही फक्त आमदार किसन कथोरे यांच्याच प्रयत्नातून शक्य झाली असल्याचे वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव, एकनाथ शेलार, राजेश पाटील यांनी म्हटले आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे उल्हास नदीवर पहिला एक जुना पूल होता, तो नदीच्या पुरामध्ये बुडला जात होता. पलीकडं रायगड जिल्हा आणि या बाजूला ठाणे जिल्हा, या सगळ्या मोठी गावं आहेत ती, या सगळ्या गावांना खूप अडचणीचा प्रश्न होता. त्यासाठी आपण अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून याला मंजुरी घेतली आणि त्याचा आज लोकार्पण झाला. या भागातील सर्व जनतेला, रायगडमधले असेल किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यातले लोक असतील, मुरबाड किंवा इकडं कर्जत या भागात जायचं असेल तर सगळ्यांना तो फायद्याचा पूल होतोय आणि आज त्याचं काम चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं लोकार्पण झालं. दहिवलीला एक बेंडशीलच्या जवळ एक खूप मोठी लोकांची रहदारीची अडचण होते. पाऊस आला की ताबडतोब तो बुडत होता. त्याकरता नवीन त्या ठिकाणी मंजुरी घेतली आणि त्याचं काम आता ताबडतोब चालू होतं आहे. एक तीन ते चार महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि यावर्षी पावसाळ्यामध्ये लोकांना अडचण राहणार नाही. तिसरा एक पूल महत्त्वाचं, डोणे हे निकोप कर्जतच्या या उजव्या पट्ट्याला जर जायचं असेल तर या गावांना वांगणीला यायचं असेल तर त्यांना रेल्वेमध्ये यावं लागत होतं किंवा बाहेरच्या रोडनी यावं लागत होतं. हा पूल घेतल्यामुळं वांगणीच्या दळणवळणाला या गावांचा खूप मोठा फायदा होईल आणि कर्जतमधल्या गावांना, कर्जत लांब पडतंय, भिवपुरी लांब पडतंय, त्यांना वांगणी स्टेशन जवळ आहे, त्याकरता तो ब्रिज, त्याचंही आज काम सुरू झालं आहे. येत्या चार ते पाच महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि कर्जत किंवा रायगड जिल्हा हा दळणवळणाच्या दृष्टीने वांगणीला जॉईन केल्यामुळं वांगणी गावाची बाजारपेठ चांगल्या प्रकारची वाढेल आणि वांगणीला चांगला दर्जा मिळेल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, वांगणी.